आणि व्यापारी लाईन जर त्याच्या पाठीमागे राहिले, हिंगोलीत जर काही फरक पडला तर ते सुद्धा. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हिंगोली vidhan sabha 94 जवळपास सहा उमेदवाराचं भवितव्य आता या जनतेच्या हातात असणार आहे. विद्यमान आमदार असणारे तान्हाजी मुटकुळे यांना जवळपास 10 वर्ष लोकांनी निवडून दिलेले आहे आणि त्यांच्यासोबत जनतेचा कौल कसा असणार आहे हे भाजप गटाकडून उभे राहिलेले आहेत. त्याचबरोबर रुपालीताई गोरेगावकर हा नवीन चेहरा आहे आणि लोकांचा जनतेचा कौल यांच्या बाजूला कसा असणार आहे, उबाठा गटाकडून ह्या सुद्धा उभ्या राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रकाश थोरात हे वंचित गटाकडून उभे राहिलेले आहेत, यांच्या बाजूला जनतेचा कौल कसा असणार आहे. विद्यमान आमदार तीन वेळेस निवडून आलेले विद्यमान आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे आता अपक्ष उमेदवार आहेत. सुरुवातीला ते काँग्रेस पक्षाकडून 3 वेळेस निवडून आलेले होते. यांच्याविषयी लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, हे कशा प्रकारे निवडून येऊ शकतात. त्याचबरोबर आपण पाहू शकतो अपक्ष उमेदवार सुलतानकर हे सुद्धा उभे राहिलेले आहेत. भाजपचे उमेदवार असणारे सुलतानकर आता अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. एकंदरीत तान्हाजी मुटकुळे यांनी सुलतानकर हे एकत्र होते, परंतु तिकीट न मिळाल्या कारणाने सुलतानकर आता परत अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर रमेश शिंदे यांनी बऱ्याच काही भागातील जनतेला माहीत सुद्धा आहे की रमेश शिंदे कोण आहेत. आता हे सुद्धा अपक्ष उमेदवार पाना म्हणून हे सुद्धा उभे राहिलेले आहेत. आता एकंदरीत लढत कशी असणार आहे, या 6 पैकी जनतेचा मनातील उमेदवार कोण असणार आहे, कोण होईल या ठिकाणचा आमदार, या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर तान्हाजी मुटकुळे यांचा जर विचार केला तर जवळपास हे 10 वर्षे निवडून आलेले होते आणि जनतेच्या माध्यमातून सांगण्यात येते की तान्हाजी मुटकुळे यांनी मोठ्या प्रमाणात कामं केलेले आहेत. ते सुद्धा आता रिंगणात उभे राहिलेले आहेत परत तिसऱ्या वेळेस. आता एकंदरीत जर तान्हाजी मुटकुळेचा मतदानाचं विभाजन जर आपल्याला पाहायचं असेल तर यावेळेस ज्यावेळेस सुरुवातीला भाजपमध्ये सुलतानकर होते ते आता भाजपच्या पक्षातून बाहेर पडलेले आहेत, कारण तर यांना तिकीट देण्यात आलं नाही, त्या कारणाने ते अपक्ष उमेदवार, बंडखोर उमेदवार अशा प्रकारे त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आपण पाहू शकतो की लोकसभेच्या वेळेस सुलतानकर यांना तिकीट द्यावं अशा प्रकारे त्यांच्या भावना होत्या, परंतु त्या ठिकाणी काय राजकारण घडलं असेल काय माहीत नाही, परंतु सुलतानकर यांना तिकीट देण्यात आलं नाही. आता विधानसभेच्या वेळेस सुद्धा आपल्याला वाटलं होतं की जनतेला वाटलं होतं, सुलतानकर साहेबाला वाटलं होतं की एकंदरीत आता लोकसभेचं आपल्याला तिकीट जाहीर झालं नाही, परंतु आता विधानसभेचं आपल्याला तिकीट मिळेल अशा प्रकारे त्यांच्या भावना होत्या, परंतु तसं काही घडलं नाही. परत तान्हाजी मुटकुळे यांनाच ते तिकीट देण्यात आलं. आता तिकीट दिल्यानंतर परत जे नाराजी असते किंवा त्यांना तिकीट मिळालं नाही कारणाने ते बंडखोर म्हणून बाहेर पडले आणि अपक्ष उमेदवार म्हणून सुलतानकर हे उभे राहिलेले आहेत. आता सुलतानकरचा जर विचार करायचा झाला तर तरुण वर्ग त्यांच्या पाठीमागे भाजपमध्ये असताना सुद्धा होता आणि जो जुना वर्ग आहे किंवा जे जुने नागरिक आहेत, जे पुढारी आहेत ते तान्हाजी मुटकुळे यांच्या बाजूला होते आणि त्याचे सगळे सोयरे सुद्धा तान्हाजी मुटकुळे यांच्या बाजूला होते. परंतु आता या रिंगणात असं दिसत नाही, सुलतानकर हे आता भाजपचंच मतदान खाणार आहेत. आता भाजपचं जर मतदान खाल्लं तर तान्हाजी मुटकुळे यांचं नंबर लागू शकत नाही किंवा तो 3 नंबरला राहू शकतात किंवा 2 नंबरला राहू शकतात, अशा प्रकारे जनतेचा कौल येत आहे. त्याचबरोबर आता रमेश शिंदे हे सुद्धा तान्हाजी मुटकुळे यांचे पाहुणे आहेत, त्यांचे सुद्धा सगळे सोयरे आहेत आणि एकंदरीत तान्हाजी मुटकुळे आणि रमेश शिंदे यांचे पाहुणे एकच असल्या कारणाने तान्हाजी मुटकुळेचं मत जे आहे ते रमेश शिंदे, डॉक्टर रमेश शिंदे हे सुद्धा खाऊ शकतात आणि सुलतानकर सुद्धा खातील, अशा प्रकारे लोकांची चर्चा आहे, तशा प्रकारे ते सांगत आहेत. कदाचित तान्हाजी मुटकुळे जर रमेश शिंदे यांना टक्कर देऊ शकले किंवा सुलतानकरला जर टक्कर देऊ शकले तर ते परत निवडून सुद्धा येऊ शकतात, असं माझं म्हणणं आहे. आणि व्यापारी लाईन जर त्याच्या पाठीमागे राहिले, हिंगोलीत जर काही फरक पडला तर ते सुद्धा त्याच्या मागे राहू शकतात, परंतु तसं काही दृश्य या ठिकाणी दिसत नाही. आता जर विचार करायचं झालं रुपालीताई गोरेगावकर, रुपालीताई गोरेगावकर यांची हवा सुरुवातीला होती आणि रुपालीताई ह्या निवडून येतील अशा प्रकारे सुद्धा वाटत होतं. परंतु आता मराठा तरुण असेल, जे नवीन स्थळीचे मुलं आहेत ते सुद्धा आता डॉक्टर रमेश शिंदे यांच्या बाजूला कललेले दिसत आहेत आणि एकंदरीत तान्हाजी मुटकुळेचं जे मत आहे ते परत रमेश शिंदे यांना मिळण्याची शक्यता आहे आणि रमेश शिंदे हे 1 नंबरवर राहू शकतात. मित्रांनो, एकंदरीत जनतेचा कौल जो आहे तो गावाखेड्यातनी तशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि जर दुसरा विचार करायचा झाला तर विद्यमान 3 वेळेस आमदार असणारे भाऊराव पाटील गोरेगावकर. आता भाऊराव पाटील गोरेगावचा जर विचार करायचा झाला तर यांच्या मागे सुरुवातीला 3 वेळेस काँग्रेसच्या पक्षाहून ते निवडून आले होते आणि भरघोस मताने ते निवडून आले होते. परंतु आता रुपालीताई यांना तिकीट जाहीर करण्यात आलेले आहे आणि एकंदरीत ज्या ठिकाणचं हिंगोली राखीव जी सीट होती काँग्रेस पक्षाची, ती काँग्रेस पक्षाकडे न राहता रुपालीताई उबाठा गटाकडे गेलेली आहे आणि रुपालीताई आणि त्यामध्ये भाऊ पाटील यांच्यामध्ये सुद्धा लढत असू शकते. त्या ठिकाणचं जे मतदानाचं डिव्हायजन आहे ते एकंदरीत भाऊ पाटील सुद्धा मोठ्या प्रमाणात खाऊ शकतात आणि जरी निवडून जरी नाही आले ते 5वा नंबर राहतील किंवा 4 नंबरला राहतील, परंतु मतदान हे निश्चित रुपालीताई यांचं खाऊ शकतात आणि ते त्या ठिकाणी रुपालीताई यांना पराभूत करू शकतात असं तर मला तरी वाटते. कारण तर लोकसभेचा जर विचार करायचा झालं तर लोकसभेचं गणित हे वेगळं होतं, कोणत्याही प्रकारचा नवीन चेहरा या ठिकाणी आपल्याला दिसत नव्हता आणि अपक्ष उमेदवार आता म्हणून सुलतानकर सुद्धा आहेत आणि रमेश शिंदे सुद्धा आहेत. आता मित्रांनो, वंचितचे जे उमेदवार आहेत प्रकाश थोरात यांचा जर विचार करायचा झाला तर वंचितचे मतदान मोठ्या प्रमाणात होऊ शकतात, कारण तर त्यांचासुद्धा मोठ्या प्रमाणात समाज आहे, पाहुणे रावणे आहेत आणि बौद्ध समाजाचं मतदानसुद्धा वंचित यांना होऊ शकते. वंचित यांना जरी मतदान जरी झालं तर यांचा मात्र जो नंबर आहे ते कदाचित 4 किंवा 5 नंबरला राहील मला असं वाटते आणि जनतेचा कौलसुद्धा त्याप्रमाणे दिसून येत आहे. आणि सुलतानकरचा साहेबाचा जर विचार करायचा झालं, तानाजी मुटकुळे यांचं मतदानाचं डिव्हायजन ते करतील, परंतु या ठिकाणी सुशिक्षित वर्ग जे आहे ते सुद्धा सुलतानकर यांच्या बाजूला चालेल, परंतु त्यांचं वोट बँक असेल ही पुरेसे नसल्या कारणाने त्यांचं भवितव्य ते आजमावत आहेत. ते कदाचित 6व्या नंबरला किंवा यामध्ये 5व्या नंबरला किंवा 4थ्या नंबरला असू शकतात, यामध्ये मागं पुढे होऊ शकते, कारण तर जनतेचा कौल आहे. शेवटी जनतेच्या प्रतिक्रिया काय येत आहेत ते आपल्याला पाहिल्याशिवाय कळणार नाही, कारण तर 23 तारखेला ते सर्वांना समजेल, त्याच्यात काही दुमत नाही. परंतु ज्यावेळेस लोकांची चर्चा होते, आपण जनसामान्य लोकात जातो, त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस तशा प्रकारे जाणून आलेले आहे. आता निश्चितच यामध्ये रमेश शिंदेला जर त्यांच्या पाहुण्यांनी सपोर्ट केला, तानाजी मुटकुळेंना यांना जर मतदान नाही केलं, मतदान कमी प्रमाणात केलं किंवा काही प्रमाणात झालं नाही, व्यापारी लाईन यामध्ये जर चालली नाही तर रमेश शिंदे जे आहेत ते 1 नंबरला राहण्याची शक्यता दाट आहे. कारण तर मुस्लिम समाजाचा जर सपोर्ट या ठिकाणी रमेश शिंदेला जर देण्यात आला, काल पाहू शकतो आपण की नरसी या ठिकाणी सुद्धा मुस्लिम समाजाने रमेश शिंदे यांना सपोर्ट केला. त्याचबरोबर कराळी डिग्रस यासारखे गाव जर मोठाला जर रमेश शिंदेच्या पाठीमागे असतील, रमेश शिंदे याच्या पाठीमागे कराळी डिग्रस जवळपास 80% गाव असेल अशा प्रकारे सांगण्यात येते त्यांच्या पाहुण्या रावण्यातून. आणि कराळी डिग्रसचं एक वैशिष्ट्य आहे, कराळी डिग्रस जर गाव एक वन साईडला जर चाललं तर त्या ठिकाणी उमेदवार कोणताही असो, यामध्ये भाजपचा असो, सेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, कोणी जरी असेल तर त्या गावावर तो आजूबाजूचे गावं चालतात अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. कराळी डिग्रस जर वन साहेब रमेश शिंदेच्या पाठीमागे चाललं तर रमेश शिंदे हे 1 नंबरला असतील, त्याचबरोबर रुपालीताई हे 2 नंबरला असतील, अशा प्रकारे चर्चेला आता उधाण येत आहे. आणि या ठिकाणी जर रमेश शिंदे यांना सपोर्ट जर नाही झाला तर कदाचित ते 2 नंबरला जाऊ शकतात, परंतु सध्याचं वास्तव्य जे आहे ते रमेश शिंदेच्या बाजूला आपल्याला दिसत आहे. जनसागर जो आहे तो मोठ्या प्रमाणात दिसत आहे, कारण तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण काही गावातनी दौरे केले किंवा माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं स्वागत ज्यावेळेस एखादा आमदार खासदार निवडून येते त्या पद्धतीचं त्यांचं स्वागत होत आहे आणि लोकांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात होत आहे. ज्यावेळेस त्यांचे सामान्य नागरिक कार्यकर्ते असेल तर ते सुद्धा कोणत्या धाब्यावर किंवा हॉटेलला न जेवता त्या ठिकाणी कुठेतरी रानावनात जिथे भाकर भेटेल तिथं भाकर खाऊन ते प्रचार करत आहेत असं तरी मला वाटते. आणि एकंदरीत आपल्याला ते दिसणारच आहे कोण निवडून येईल, परंतु सध्याचं जे दृश्य आहे ते रमेश शिंदे यांच्या बाजूला दिसत आहे. आपल्याला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की मी कोणताही एखादा मोठा अभ्यासक नाही, परंतु गाव लेवलवर जी माहिती मिळाली त्याप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न केला. जय शिवराय.